सात हांडं द्रव्य आहेत म्हणले मसन खाईत, पण ज्याच्याकडे लाल असेल त्यालाच मिळणार म्हणले. ती सात हांडं कोणाला मिळणार? ज्याच्याकडे द्रव्य आहे त्याला मिळणार. पण काही वेळेनं ह्याच्या मनाला धास्ती बसली, कोणाच्या? नवऱ्याच्या, की कवा तरी मला खाणार. तिचं लक्ष लागाना कामावर. दिवस मावळायला चालला की धरला तिनं मसन खायचा रस्ता. उदाने मुडदा उकरून खाल्ला होता आणि त्याची हाडं पडलेली होती ताजी. निळावंती नावाची एक मुलगी होती. मग ती मुलगी अशी होती, लहान असतानाच म्हणजे जन्मताच तिला पशु पक्ष जनावरांची भाषा कळत होती. पण शेवटी तिचं लग्न झालं आणि नवऱ्याच्या घरी नांदायला गेली. नवऱ्याच्या घरी नांदायला गेल्यावर दोन्ही आपल्या एका पलंगावर, रानामध्ये भुकलं कोलन सुंदर महाली. ती गोष्ट नारीला उमजली, गोष्ट नारीला उमजली आणि कोल्याने गोष्ट सांगितली. नदीनं जातो एक मुडदा, त्याच्या कमरेला दोन लाल सुंदर महाली. तवा तिनं सांगड धुंडली, भोपळ्याची सांगड धुंडली, निघाली. निघाल्यानंतर पत पत्नी मोहर पती तिच्या मागं जाऊन नदीवर गेली. कमरेला सांगड बांधली आणि पाण्यामध्ये उडी टाकून दिली. पळून मुडदा धरला, तिनं कडेवर आणला. करदुड्याची गाठ सुटाना, कंब कडेवर आणल्यावर दाताने गाठ सोडली. त्याला खरंच वाटलं की नार नव्हे लास करते जीवाची इदनास खाते म्हणले मेल्या मुडद्याला, आणि कवा तरी खाईल म्हणले मला. घाबरला आणि पळत घराकडे निघाला. येऊन बेहोश घरी पडला. न त्या मुलीनं दोन लाल घेतलं आणि आपल्या घरी आली आणि कमरेला खाऊन पतीच्या पलंगावर गेली. दुपारी बारा एकच्या टायमाला टिटवी ओरडून गेली घरावरनं. टिटवी ओरडून गेल्या त्या टिटवीनं गोष्ट सांगितली. सात हांडं द्रव्य आहेत म्हणले मसन खाईत, पण ज्याच्याकडे लाल असेल त्यालाच मिळणार म्हणले. ती सात हांडं कोणाला मिळणार? ज्याच्याकडे द्रव्य आहे त्याला मिळणार. पण काही वेळेनं ह्याच्या मनाला धास्ती बसली, कोणाच्या? नवऱ्याच्या, की कवा तरी मला खाणार. बापानं विचारलं त्याला, बेट्या वाळू थोडं द्रव्य आपल्या घराला का म्हणले सुकाय लागला, कुठला आजार जडला म्हणले तुला?
बाबा नार नव्हे लास करते जीवाची इदनास खाते म्हणले मेल्या मुडद्याला. गोष्ट खोटी नाही म्हणले, म्या बघितले दोन्ही डोळ्याला, दोन्ही डोळ्यानं बघितले म्हणले म्या. मग मग म्हातारी माणसं जरा थोडी तज्ज्ञ असतात, स्वतः बघितल्याशिवाय काही खरं नाही म्हणले. मग तिचं लक्ष लागाना कामावर. दिवस मावळायला चालला की धरला तिनं मसन खायचा रस्ता. सासरा तिच्या मागं डबा घेऊन, म्हणजे संडासच्या निमित्तानं गेल्याबरोबर ते लाल सात हांड्याला दावल्याबरोबर ते सात हांडा वर आलं. जागा ब आता सात हांडं न्यायचं कसं एकटीनं, जागा बदलली आणि पुरली. तिच्या मागं सासरा हे आली बोरण, सासरा आला मागं. पण पहाटे चार वाजता सासऱ्याने जाऊन बघितलं नेमका काय चमत्कार आहे. आदल्या दिवशी म्हणजे त्याच रात्रीच्याला उदाना मुडदा उकरून खाल्लेला होता. ऊज नसत्या कुत्र्यावानी उद, उदाने मुडदा उकरून खाल्ला होता आणि त्याची हाडं पडलेली होती ताजी. खरं आहे म्हणले पोराचं. मग आता म्हणले हे माणसंच खाते म्हणले मेलेली. एकुलते एक म्हणले माझा मुलगा कवा तरी म्हणले ह्याला भूक लागली की खाईल. बाई म्हणले माहेरला घालवायचं आहे म्हणले तुम्हाला. कुठं घालवायचं? गाडी झोपली, बैलाला चंगाळे लावली, तट्या बांधला आणि निघाली गाडी. गाडी निघाल्यानंतर मुंगशीन आणि मुंगूस, मुंगूस आंधळा झालेला होता. मुंगशीन काय म्हणती, ज्याच्याकडे लाल असल जर माझ्या मुंगसाच्या डोळ्यावरनं जर फिरवला तर माझ्या मुंगसाला डोळा आला तर त्याला सात खडे द्रव्य देईन म्हणले इथलं. मामा म्हणले गाडी थांबवा, मामाजी गाडी थांबवा. थांबव लागला हे थरथर कापायला, इकडं गाव नाही इकडं घर नाही जंगल, जेवायचं आहे म्हणले आता. आता सासऱ्याचं लागला हातपाय थरथर कापायला, बाईला भूक लागली म्हणले आता माझ्यावरच फराळ करते. उतरली खाली, कागाईन कावळा जर म्हणले आम्हाला बी लाडूचा एक एक घास दिला तर म्हणले आम्ही बी मदत करू म्हणले तुम्हाला. काय ठीक आहे म्हणले. जेवली. मुंगशीन म्हणते जर मुकाम केला तर म्हणजे तुमचा बंदोबस्त करू म्हणले आम्ही. आता दिवस तर पार मावळलेला आहे, ह्याचे गाय बाय उरक बाय उरक चल जायचं आहे लांब. मग नाही म्हणले मामा मुकामच करू म्हणले आणि उद्या सकाळ जाऊ म्हणले आपण. मुंगसानं जे मुंगसं गोळा केली, तीन मैलाचा असा फरारा धरला चारी बाजूनं, इचू काटा साप काय त्यांना चावल डौंस करील म्हणून. मग तिथे एक भुजंग होता त्या सात कडे या धनावर राहणारा, गाडीच्या चाकासारखा एक एक डोळा होता त्याचा. मग ते भुजंग नेमका वर आला रात्रीच्या. सगळ्या मुंगसानं मिळून त्याचं तुकडं तुकडं केलं. त्या मुंगसाच्या टाळ्यामध्ये मनू नावाची वस्तू होती, ती मुलीच्या हवाली केली. त्या सात कडे या धनाला दावल्याबरोबर धनवर आलं. वर आले. आता ह्याचं लक्ष गेलं का माहेरला जायचं, ह्याचं लक्ष गाडी गावाकडे पळायचं. आता मामा म्हणले गाडीत भरा आणि घरला चला म्हणले. काय करा म्हणजे विषय लय मोठा आहे, पण थोडक्यात सांगतो. गाडीत भरा म्हणले घरला चला. भरली गाडीत. आता काय सात कडे या गाडीत बसत्यात का? पण म्हणले माघारी यायचा प्रयत्न करू नका म्हणले मामा, नाही तर तुमचा जीव जाईल. जेवढं बसतंय तेवढंच गाडीत घ्या. गाडी भरली, निघाली. पण आता तिला दोन प्रश्न पडलं, एक नांदायचा आणि एक मृत्यूचा. खरं बोललं तर मृत्यू होतोय म्हणले, आणि खोटं बोललं तर नाणं उठतंय. पण मेलेलं चालेल म्हणले, पण नाणं उठलेलं नाही चालणार म्हणले. मग तिनं पहिल्यापासून सासऱ्याला सांगायला सुरुवात केली. काय मग सासऱ्याला सांगायला सुरुवात केल्यानंतर ती शिळ होऊन पडली. ते आत्तापर्यंत निळावंती ग्रंथ पूर्ण कोणी केलेला नाही आणि करणार नाहीत. अर्धा थोडा तरी भाग त्यातला ठेवावा लागतो. आणि ज्यानं केला तो जगात राहिला नाही किंवा ते याड लागणार, काहीतरी होणार, त्या अपंग होणार, असा तो ग्रंथ आहे.
आता ते अं, पक्ष्यांची भाषा कशी काय ते म्हणत होता तुम्ही ती?
ठीक आहे. तेच खिटखिट केल्यावर काय होतं, किलबिल केल्यावर काय होतं, त्याला प्रहार आहेत.
हां.
दीड दीड तासाचा एक एक प्रहार आहे. किती? दीड दीड तासाचा एक प्रहार आहे. शुभ, अमृत, काळ, उद्योग, पंचांगणात सुद्धा वेळा आहेत त्या. मग शुभ वेळेला जर ओरडला तर काय होणार, अशुभ वेळेला ओरडला तर काय होणार, कुठल्या दिशेला काय होणार, असं होय काय त्याचं. कुत्रं रडल्यानंतर तुम्ही त्याला काठीनं मारू शकता, पण आम्ही त्या शब्दाचं निरीक्षण करून त्या माणसाच्या दारात जाऊन सांगतो इतक्या दिवसात तुझ्या घरात असं होणार आहे. मग वाईट होणार किंवा चांगलं होणार?
आता वैक एक शब्द वापरला तुम्ही, काय वैक म्हणजे काय ते?
होय म्हणजे शकून आणि अपशकून. म्हणजे लक्षात आलं का तुमच्या? शकून आणि अपशकून
आता कोणत्या कोणत्या पक्ष्याचं कळतं असं हे?
हे कसं आहे, पाल किचकिच केली, कुठल्या दिशेला केली का कुठल्या साईडला केली, घरा म्हणजे उजव्या बाजूला केली का डाव्या बाजूला केली का वर ह्याच्यावर डोक्यावर केली, काय पिंगळं गोबाड, मग गोबाड कुठल्या प्रकारे घुमतंय असं त्याचं गमान आहे.
प्राण्यामध्ये आज कोण कोण येतं? प्राण्यामध्ये कोण कोण येतं?
पाल येते, पिंगळा येतो, घुबाड येतं, टिटवी येते, कुत्रं येतं.
मग आता हे तुम्ही अं, लोकांना सांगता का हे अशा पद्धतीनं?
हो सांगतो ना, पण ऐकणाऱ्याला सांगतो.
हं,
म्हणजे अर्थ लक्षात आला का?
हं,
जे ऐकतंय, आता कसं तुम्ही कसं म्हणला, जे ऐकते जे ज्या लक्षात बसते त्याला सांगतो.
हं, हं.
नाही तर काही लोकं कशी आहे ती माहिती आहे काय तुम्हाला? हे कशाचं काय असतं चला काय, पण ते नेमकं ते पुढं घडतं.
असं काय आहे का एखादा किस्सा?
काय
सांगण्यासारखा किस्सा आहे का? असं काय कोणाच्या बाबतीत घडलं तुम्ही सांगितलं त्यांना?
सांग घडलंय की प्रत म्हणजे काही गोष्टी अशा घडून गेल्यात.
हं,
म्हणजे लक्षात आलं का, अशा घडून गेल्यात.
हं, हं. सांगा एखादा किस्सा काय?
आता काय सांगू की आता कुठल्या म्हणून गावातलं सांगू?
एखादा सांगा, आठवणीला सांगण्यासारखा एखादा किस्सा सांगा की.
नाही नाही तसं आता एक गाव आहे, मग ह्या गावात ह्या गल्लीनं आम्ही पहाटे तीन वाजल्यापासून फिरत असतो.
हं, हं.
किती? मग तीन वाजल्यापासून जातानाच प्रश्न सांगतो आम्ही.
तीन.
बाई मरल, गडी मरल, पोरगा मरल, पोरगी मरल, कशानं मरल, फक्त नाव कोणाचं घेत नाही. म्हणजे त्या व्हायकावर बरं का, जर तसं अशुभ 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 जर दिसलं तर सांगणार.
फक्त आवाजावरनं, त्या पक्ष्यांच्या प्राण्यांच्या आवाजावरनं.
हां हां हा आवाज आवाजावर
होय. न, तुम्ही काय गाणं वगैरे रचलंय का त्याचं एखादं?
नाही नाही,
मग तुम्ही आता ते वाजवता कसं ते एवढेच, म्हणजे ते वाजवून दाखवाय जरा. काय वाजवत असताना काय म्हणता तुम्ही ते?
हे काय देवाची नावं घेतो.
म्हणून दाखवा की ते.
शिवहारा शंकरा सद्गुरु माऊली ज्ञानेश्वरा गुरुदैवता तळे ब्रह्मनाथा अंजनीच्या सुता वाहेवाच्या धुता बाळ ब्रह्मचारी हनुमंता हनुमंत बळी करा विघ्नाची होळी. ही देवांची नावं.
म्हणजे असं काय हे लिहिलंय का तुम्ही? आता आपण अं, लोकनाट्य म्हणतो किंवा अं, एखादं काय म्हणतात त्याला, ते गाणं आहे का तुमचं?
नाही नाही तसलं तसलं नाही
गाणं आहे का तसं काय?
नाही नाही हे काय मग तुम्हाला म्हणलं नाही आता.
म्हणजे
निळावंती कोकशास्त्र तर बीज झाली नारीला पशु पक्ष्याची भाषा उमजली. एका दिवशी मध्यरात्रीला रानामध्ये कोल भुकल कोलभुक झाली, नारीला गोष्ट उमजली. कोळ्याच्या घरी जाऊन सांगड धुंडली, सांगड घेऊन नार नदीवर गेली. पत्नी मोर पती माग दोन्ही नदीवर गेली. निळावंती कोकशास्त्र तर बीज झाली नारीला पशु पक्ष्याची भाषा उमजली. रानामध्ये भुकल कोल भुक झाली, नारीनं सांगड धुंडली नदीवर गेली. पती माग पत्नी मोर नदीवर गेली, नदीमध्ये उडी टाकून मुडदा धरिला. ते कसं आहे आता जरा सुधरत नाही काय, आता ऐंशी वर्षाचं वय होत आलंय म्हटल्यावर काही गोष्टी मधनं आदनं बी सुटते ते.
हं, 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 हं. तुम्ही कधीपासून करता मग हे?
लई दिवसापासून लहानपणापासून म्हणलं तरी.
होय. कसं काय शिकला तुम्ही हे?
शास्त्राच्या आधाराने,
शास्त्र कोणतं ते, कसलं शास्त्र?
निळावंती शास्त्र.
हं.
ते आहे का तुमच्याकडं ते पुस्तक?
नाही आता आता जगात नाही निळावंती राहिली.
हां. हं. मग तुम्ही अ, कसं शिकला नेमकं ते काय होतं?
त्याचा त्याचा भाग भाग म्हणजे कळलं का, त्याचा जे भाग आहे हे अशा गोष्टीतनं प्रयत्न केलं.
हं. हं.
म्हणजे आता कसं आमच्या आजोबा म्हणजे त्यांच्या काळात होती काय, त्यांच्या काळात निळावंती होती.
हं. हं.
आता निळावंती ग्रंथ कुठं दिसतोय का तुम्हाला? एखादी घ्याय तरी जावा तुम्ही, नाही मिळत. दुसरं सगळं ग्रंथ मिळत्यात.
तुमच्या आधी
आणि आत्तापर्यंत मी तुम्हाला म्हटलं ना, निळावंती पूर्ण कोणी केलेलं नाही आणि करणार बी नाही.
म्हणजे काय कारण आहे त्याचं?
त्याचं हे काय अर्धी झाली ना तिची, वयचा संपलं ना तिचं, म्हणजे जे खरं सांगितलं तिनं शिळ होऊन पडली. तुमच्या लक्षात आलं का?
हं.
शिळ होऊन पडली
मग त्या ग्रंथात काय असं काय आहे ते नेमकं ते?
ती. काय हेच भाषा पशु पक्ष्याची जनावराची, कुठल्या टायमाला काय घडणार, कुठल्या वेळेला काय होणार,
मग ते वाचू शकत नाहीत म्हणताय का तुम्ही?
पूर्ण वाचत नाहीत. पूर्ण म्हणजे कळलं का नाही, पूर्ण करीत नाहीत.
हं.
जसं आपण नवनाथ पूर्ण करतो किंवा कुठलं शिवलेलं अमृत, काशीखंड, हरिविजय, काय तसा तो ग्रंथ पूर्ण कोणी केला नाही.
हं.
आणि ज्यानं केला तो जगातून बाहेर गेला.
मग तो आता पूर्ण करायला तो ग्रंथ ग्रंथ नाही म्हणताय.
आता नाहीच तर हां
हां, मग ते कसं करणार? जर कोणाला जर पूर पूर्ण वाचायचं आहे तर कसं?
असणार ना कुठंतरी, कुठंतरी असणार एखाद्या महान ऋषीकडं.
हं.
ब्रह्मचारी महान ऋषी आहेत ना हिमालयामध्ये, काय किंवा गोरे सरकारकडं, त्यावेळेला गोरे सरकारने नेली असेल ना तिने.
हं.
काय कोणचा ग्रंथ ठेवला आहे गोऱ्याने आपल्याकडे, कुठली वस्तू ठेवली आहे?
गोरे सरकारांचा काळ आठवतोय का तुम्हाला, माहिती आहे का काय?
नाही नाही ऐकून आहे.
मग हे आता अ, किती दिवस फिर फिरता तुम्ही असं हे?
हे फिरतो आम्ही सहा महिनं चार महिनं, जसं आपलं हे होईल तसं. आता म्हटलं की तुम्हाला मागाशी सुधरत नाही.
मग राहायचं वगैरे कसं कुठं?
कुठे आपले ओळखीचे लोक आहेत ते तुमच्यासारखी, काय त्यांच्याकडेच राहायचं, नाही तर मंदिरात राहायचं.
काय शेती जमीन वगैरे आहे का तुम्हाला?
आहे थोडीशी.
हं. शेती करता का मग तुम्ही?
हा मुलं आहेत की शेती करते ती.
हं.
होय.
मग ही परंपरा तुमची मुलं पण चालवतात का ही?
नाही शिकलेली आहे ती.
हं.